आव ह्यांना काय वाटतं मी बादरीन जिवंत आहे तवर ह्यांच्या शब्दाला यश कवाच येऊन देणार नाही. आणि मी हेच नाही घर बांधून देते काय. त्यांना वाटत असेल बेताड रचलीन काय झाली, आयला प्लास्टर करायचं आहे. या बादरणीने एक सकट मिस्त्री आहे का इथं कुठं तर दिसतोय का बघा, कुठं सकट मिस्त्री नाही. माझ्यात तेवढी ताकद आहे. ह्याच नाही काय वाटतंय ही बोलतीन का बसती.
आम्ही येणार आहे, काळजी कर नको. आज आज आम्ही आणणार आहे डोक्यावर.
होय डोक्यावर काय नाही नाही तुम्ही डोक्यावर नाही का बारक बाळ आहे वे. हा मी डोक्यावर आणणार आहे म्हणून. होय होय
कावळे पण काय कुठे गुरु मरते.
नाही नाही गुरं मरत तर नाही तीच घेवा, पण माझ्या शरापाना एक सकट मिस्त्री इथे येणार नाही. मला माहिती आहे की मला कशाला शिकवताय तुम्ही. हा एक सकट मिस्त्री येत नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही. असंच तुम्ही वैरणी टाका हे करा, तुमचं जीवनच आहे ह्यात. वैरणी टाकण्यात, दूध काढण्यात, काम करण्यात तुमचं जीवनच आहे. त्यामुळं काय तुम्हाला बोलून चालतंय नाही नाही तुम्हाला भारी वाटतंय काम करताना, आनंद होतो आहे का नाही. दुसऱ्याला सोनं नाणं घ्यायचं, पैसे घ्यायचं, मोबाईल घ्यायचा म्हणले की ह्यांचा पाक जीवाचा जातोय गे.
अगं पूर्ण केलं आम्ही घर पुर
हा
घर पुर झालं घर.
घर पुरं झालं पण प्लास्टर राहिला.
आता घरात नो एंट्री.
आता असंच राहावा, आता असंच.
आता घरात तुला नो एंट्री.
होय नो एंट्री. इंग्लिश आणि ते हिंदी बोलून चालतं का?
फलक लावणार आहे नो एंट्री म्हणून.
होय होय लावा लावा लावा. हे असा निसता परगाना बघत बसा, काय निसता असं घर बघत बसा, काय सकट टेन्शन घेऊ नका तुम्ही. मी आव मी जिवंत आहे तर तुमचा शब्द पूर्ण होऊन देते काय? नाही नाही होऊन देते बी. असं एवढी इडी आहे काय मी? हा तुम्हाला काय वाटतं तुमच्यापाशी दोन रुपये दवे?
शानी
नाही नाही तुमच्यापाशी दोन रुपये दवे.
तू शानी आहे का?
नाही नाही इडे आता येड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकायचे मला, ऍडमिट व्हायचं आहे आता मला.
खा कुटी, तुला भाकर मिळाली नसेल कुटी खा कुटी.
खावा की तुम्हीच. नाही नाही बाकांना मी मी काय हे आहे काय गडी आहे काय बाय आहे मी?
आका फकडे या घरात नो एंट्री.
होय फाकड्याच्या घरात. फाकड्याला काय नाही नाही फाकड्याला काय, फाकड्याला असंच काम करत फाकड्या आहे या फाकड्या असंच काम करतो.
आता अशीच बोंबलत बस बोंबलत बस.
फाकड्याला काय हो तुम्हाला काय हे आहे असंच काम करणार तुम्ही. तो ह्यांना वाटतंय मी बोलती काय करून दावत नाही, पण मी बी गपचप गपचप करते. ह्यांच्या देखत ह्यांना वाटतं आपल्या देखत बोलली नाही म्हणल्या कशाला. अहो माझ्यापाशी बी काहीतरी आहे ना.
मायापाशी बी जरा ज्ञान बुद्धी आहे मला बी. तुम्हाला काय वाटतं?
काय बुद्धी आहे तुझी?
हा
आहे तर काय?
नाही नाही आता नऊ साडे नऊ दहा वाजता आल्या, अजून एका सकट मिस्त्रीची ही नाही, अजून सकट एंट्री नाही, कळलं का? एक सकट
ए नाही ना तर फ- मी एकटाच माल करून मी एकटा माल करून हा काय बाजारात थापी आणणार, पट्टी आणणार, एकटा चालू करणार आहे.
असं म्हणतच गेले दिवस, असं म्हणण्याचा दिवस गेला नाही. हा होय नाही नाही त्यात किती पाट्या टाकायच्या, किती सिमेंट टाकायचं माहितीये का?
अगं पंधरा पाटे माग एक सिमेंट पोता.
होय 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 तेवढंच माहिती आहे. आणि रचायचं कसं, टाकायचं कसं माहिती आहे का? अ थापी माराय मग अशी नुसतं थापी माराय बा कशी होती. हा नुसतं बोलायचं काम आहे बी, उचलायचं जीवन लावायचं टाळ्याला. रेडाक राहिलं इथं, अशी एकाला टाका आणि एकाला नका टाकू. रेडाक राहिलं इथं, गरक्या मारायला लागलंय. रडकासने टाका, खाऊ द्या. ती करडासने चांगलं सांभाळा. मी आता तुमच्यावरच करणार आहे. आता करडे का जायचं शनिवारी, मी शनिवारी करडे काय जायचं गेल तेवढा एक तोळा माझी मी घालून फिरणार आहे. नाही तुम्हाला सोनं घेणं होत ना, माझी मी आता करड विकते आणि ही करते. ही करडाला टाका पाठी ती माझ्या.
दगड आहे बस.
नाही नाही ना माझ्या करडाला टाका, माझ्या करडाला टाका, म्हणजे टाका. वाईट आहे करडा पैसे टाका. आलो
हाड हाड.
करडा जरा कवळं हिरवच टाका, जा वाळे का टाकताय? नाही तुम्हाला काय करड माझी खराब करायची ते का?
हिरवं टाकले तुला तुझी कडे म्हणाय नाही आता माझी.
तुमची कशी जायची? नाही नाही मी सांभाळत तेव्हा तुमची होती, तुम्ही काय नाही आता पैसे घेता. आता मी अशीच करणार, तुमचे ट्रॅक वापरणार आहे तुम्हाला. अं आता मी बी काय करणार, मी बी सांभाळणार आहे, मी काय फक्त घेऊन जाणार. तुम्हाला तर माहित होऊन देते काय मी, तुम्ही माहित होऊन देत नाही मला. मी तुम्हाला सांगायची तुम्ही कोण? आ पण मला आनंद झालाय, मिस्त्री येत नाही तर किती बी तुमच्या बाबानं पाया पडू द्या, पण एक मिस्त्री दारात घेत नाही. मला माहिती आहे, मला माहिती आहे किती तुमचं मिस्त्री येतात आहे किती नाही, सगळं मला माहिती आहे. एक सकट मिस्त्री येत नाही. ह्यांना काय उड्या मारते ती, मिस्त्री येतात आहे, मिस्त्री येतात आहे. ही म्हणतंय पाणी मार, ती म्हणतंय हिथं पाणी मार नको, हिथं प्लास्टर करायचं नाही, हिथं प्लास्टर करायचा, हिथं पाणी मार. आवो लय उड्या मारते ती, हिथं प्लास्टर करायचा, तिथं प्लास्टर करायचा, हिथं पाणी मार नको, तिथं पाणी मार. कुठं तरी पाणी मारलं आणि काय केलं तर तुमच्या जिनं घर तयार होत नाही, होत नाही. कारण तुमची नीती चांगलं आहे हो. आ तुम्हाला चार तोळ लय येतं का? चारच तोळ, फक्त चारच मागितले. काय यांना दहा तोळ मागितले रे?
त्याला म्हणते ती, तुला माहित आहे.
नाही नाही येडे काय मी? हा चार तोळा कशाला म्हणते ती, म्हणजे येडे काय मी? काय येडे समजताय मला तुम्ही? आता तर ऐका, आता तर याळ गेली नाही अजून.
नाही ना, आता आमचं घर झालं, आता तुझं काय ऐकत नाही.
हा आता ऐकत नाही मी. अजून प्लास्टर राहिलाय, फरशी राहिले, एवढं ध्यानात ठेवा. काय प्लास्टर फरशी तुमचं अजून काय सपनातलं ते किचन राहिलंय भाऊजाईचे. अजून भाऊजाईला किचनवर स्वयंपाक करायचा आहे. पाय तुटलं का नाही, मोडलं का नाही मधनं, पण तेव्हा ती किचनवर करायचं बंद होईल. किचनवर करायचं आहे, उभ्या ना करील, इथं भांडे ठेवील, तिथं भांडे ठेवील. ठेव की डोंबल्यावर भांडी तुझ्या आता. हा इथं भांडे ठेवील आणि तिथं भांडे ठेवील. लय सांगाय वा, लय सांगाय बिचारीच्या अंगात दिसती तशी नाही, आतल्या गाठीची आहे. मला माहिती आहे किती हुशार आहे तू, किती काम करते, किती काम नाही करत, ते सगळं मला माहिती आहे. सगळं मला माहिती आहे. तू किती बी काम कर न करू, मला सगळं माहिती आहे. नवऱ्यान दररोज कुठे करायची, हे करायची, दुधाला तेवढी जाते बघा, दुधाला तेवढी जाऊन तिथं बसती, दुध काढते की स्वयंपाकाला लागली बाय. बायला दुसरे याड नाही, कशाचं वैरण टाकू लागाव दिराला, नवरा टाकू लागत नाही, मला आपण तर टाकावा असं नाही हो, नाही. तिला फक्त दूध काढायला ती बी पुन्हा ये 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 म्हणल्यावर, दिरानं म्हणल्यावर मग ती येणार तर नाही. भाऊजी दूध काढायचंय का, पेन ठेवू का, पाणी पाजू का? आव ज्ञान बुद्धी व्हायची सकट नाही वय, काय सकट नाही. हिचं काय, हिचं स्वतःच शाने समजते ही.
अगं आलं मिस्त्री, बोंबलू नकोस.
हा
हा, येणार नाही तर माझी. आलं मिस्त्री आमचं.
मिस्त्री तुम्हाला येऊ नका म्हणून सांगितलं होतं काल ना. हा जावा जावा माघारी, ते माघारी जावा, माघारी जावा, तिथनं सायकल फिरवा.
पैसे म्हणावं
हा हा तिथनं जावा.
माझा पैसा म्हणा
तुम्ही या, तुम्हाला यायचं पैसा मी देणार आहे, या.
नाही नाही मिस्त्री येऊ नका तुम्ही, मी तुम्हाला काल काय सांगितलं होतं?
हे कोणत्या डाबा का कसं काय करायचं?
आणि आवा मी सांगितलं होतं का नाही तुम्हाला येऊ नका काल, आणि मग तुम्ही आला का बरं?
होय होय. आता मग भाऊ मग कसं आहे म्हणलं इथं म्हणलं
हा नाही नाही त्या कुणाचं ऐकू नका, भावाचं ऐकू नका, कुणाचं कडे ऐकू नका.
जाऊ दे, मिस्त्री येणार आहेत ना प्लास्टिक कराय. हा येणार आहे तर काय टेन्शन नाही.
नाही तर येत नाही ते, ती येत नाही तर.
हा होय.
मग थांबून जातो माझे मी.
अगं त्यांना काम आहे म्हणून ते नाही ती.
हा आपलं बसाव का चहा करते मी वाटलं तर बसा इथं कट्यावर बसा माझ्या.
चहा का चहा
नाही नाही, आम्ही चार्ज घेत नाही ना मिस्त्री.
हा तुम्हाला विचारलं का मी, तुम्हाला चहा पाजते का मी? हा
अगं पण ते मिस्त्री चहाच पित नाही तर दूध पित
आणि त्या
मिस्त्री दूध पाजते, चला मी.
आज पत्र कधी तुला द्यायचं माहित आहे का? त्यामुळे तुला काय माहिती चहा पित का दूध पित?
हा तुला काय घेऊन देणार मी, दूध पाजू नाही, चहा पाजू नाही तर भाकरी कालवण करून घाली.
हा
हा बाजार
हा पण मिस्त्री तेवढं
या या लावा शेड मग सायकल का तुझ्या नादी लागताय ती रोजच आहे बरं
मिस्त्री तेवढं काम काय करू नका पण.
नाही काय करत नाही, काय करत झालं या.
हा काय सकट करू नका. हा हाय असं जावा माघार.
तर काढ का नाही या.
हा झोप काढा, काय टेन्शन घेऊ नका.
मसाला राखात बसतो जात बसून बस.
हा जावा.
काय करणार करणार?
ह्यांची बी वा मुंग्या जिरत नाही त्या, लय उड्या मारते ते. मिस्त्री येते ते, मिस्त्री येते, कशी मिस्त्री येते ते मला बघायचं आहे.
मिस्त्री दिलाय. अगं, आम्ही आहे तोपर्यंत घर बांधूनच राहणार.
वय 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 गप गप पुनम्या गप.
मान पण मान करते या भाऊजी.